नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अशा पद्धतीच्या जे काही राईस बॅग्स असतात किंवा किराणा मालासोबत ज्या काही आपल्याला गोण्या येतात त्या प्लॅस्टिकच्या गोण्यांपासून आपण एक यूजफुल अशी गोष्ट बनवणार आहोत. आणि हे आहे जुने बेडशीट, तर त्याचा काही उपयोग होत नाही बेडवर टाकण्यासाठी, तर सध्या त्याचा उपयोग नाही कारण ते जुने झालेले आहे किंवा एखाद्या साईडने थोडेसे फाटले असेल, विरले असेल, तर अशाच बेडशीटचा आज आपण वापर करणार आहोत. तर ह्या गोणी आणि बेडशीटपासून आज आपण एक स्टोरेज bag बनवणार आहोत, जे की आपण ऑनलाईन घ्यायला गेलो ना तर फारशा महाग भेटतात. आता मी मोठ्या साईजमध्ये बनवत आहे, तुम्हाला छोट्या छोट्या साईजमध्ये जर बनवायच्या असेल तर त्या अकॉर्डिंग तुम्ही ही गोणीचे तुकडे करून घेऊ शकता. तर बघू शकता गोणीच्या साईडने अशा पद्धतीने मी जो काही कडक भाग होता साईडला आणि मध्यभागात तर तो मी कात्रीने कट करून घेतलेला आहे. आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती मोठी स्टोरेज bag बनवायची त्या हिशोबाने तुम्ही हे कपडा या ठिकाणी घेऊ शकता. तर तुम्ही याचे दोन पार्टसुद्धा करू शकता. तर मी एकच बनवत आहे, एकदम मोठा असा साधारण तीस ते बत्तीस इंचाचा ही गोणी ओपन केल्यानंतर होते. तर भरपूर सारे ह्याच्यामध्ये आपलं सामान बसणार आहे, म्हणजे अक्षरशः दोन मोठे मोठे थंडीचे ब्लँकेटसुद्धा याच्यामध्ये बसू शकतात, एवढी ही स्टोरेज bag होते. तर मग थंडीच्या दिवसात थंडीचे कपडे किंवा ब्लँकेट्स, उशासुद्धा आपण याच्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो. भरपूर साड्या साड्यासुद्धा याच्यामध्ये बसतात. पुढे मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे की आपण याचा कसा वापर करायचा. आता गोणी कट करून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती मी अशा पद्धतीने बेडशीट ठेवून घेतलं आणि ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या चहू बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, शिलाई एकदम व्यवस्थित मारायची आहे, एकदम खेटून नाही किंवा एकदम आतल्या साईडनेही नाही. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे जेणेकरून ते नंतरून निघणार नाही. तर बघू शकता खाली गोणी आहे, वरती बेडशीट ठेवलेलं आहे आणि मी चहू बाजूने या ठिकाणी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला आणखी पुढचं काम काय करायचं आहे तर सात सात इंच, मी सात इंच याची हाईट घेणार आहे. तर प्रत्येक कॉर्नरमध्ये सात सात इंचाचा अशा पद्धतीने एक बॉक्स आपल्याला बनवायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते, सात सात इंचाचा आपल्याला बॉक्स बनवायचा आणि कट करून घ्यायचा आहे. आता हेच मापाने आपण चारही बाकी उरलेल्या तीनही बाजू कट करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की माप अजिबात चुकत नाही आणि पुन्हा पुन्हा माप घेण्याची गरजसुद्धा नाही. तर या ठिकाणी बघा, तर मी चारही कोपऱ्यामध्ये अशाच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता तर हे कशा पद्धतीचं दिसत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे काही आपण कट केलेले कॉर्नर्स होते तर हे कॉर्नर आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे आतल्या साईडने, म्हणजे गोणीकडच्या साईडचा जो भाग आहे ना त्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघू शकता या ठिकाणी अशाच पद्धतीने मी चारही बाजूला शिलाई मारून घेतलेले आहे.
तर तुम्हाला इथं गोटापट्टी करायची असेल ना, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लावायचं असेल लेस, तर ती सुद्धा तुम्ही लावू शकता आणि दोन्ही साईडने सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. आता मी याला पलटी करून घेते आणि बघू शकता किती मोठी आपली स्टोरेज bag इथं एकदम वेस्ट फेकून द्यायच्या गोष्टीपासून आपली मोठी अशी स्टोरेज bag बनवून तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये जर तुमचं प्लॅस्टिक जाड नसेल तर तुम्ही खालच्या साईडने पुष्ट्याचा सुद्धा वापर करू शकता. बेसचं माप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कार्डबोर्ड किंवा पुष्टा हा ठेवायचा, म्हणजे ते आणखी कडक होईल आणि वापरण्यासाठी आणखी सोपं होईल. तुम्हाला हवं असेल तर साईडने दोन हँडलसुद्धा तुम्ही याला बसवून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे, साड्या बघू शकता मी ठेवलेल्या आहेत, तरीसुद्धा किती मोठा स्पेस आहे. साड्या शर्टसुद्धा भरपूर मावलेले आहेत या ठिकाणी. अशाच पद्धतीने तुम्ही ह्या बॅग्स कुठेही ठेवू शकता घरामध्ये किंवा अगदी कपाटामध्ये ठेवल्या तरी कपडे तुमचे अस्ताव्यस्त होणार नाही. तर तुम्ही सुद्धा ह्या फेकून द्यायच्या वस्तूपासून एकदा ही स्टोरेज bag नक्कीच बनवा. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.